सर्वांना मानाचा जय भीम. आज माननीय अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही राष्ट्रपती व प्रधानमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहेत की ग्वाल्हेरमध्ये महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पोस्टरला जाळण्यात आले. ज्या अनिल मिश्रा आणि त्याच्या या गँगनं महामानवाची प्रतिमा जाळली, त्याच्यावर देशद्रोहासारखा गुन्हा दाखल झाला पाहिजेत. यासाठी आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अनिल मिश्रा आणि त्यांच्या या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला जाळून देशद्रोह काम केलं. ज्या पद्धतीनं संविधान जाळून देशद्रोह गुन्हा दाखल केला, त्याच पद्धतीनं अनिल मिश्रा आणि त्याच्यासोबत या आतंकवाद्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावे, या मागणीसाठी आज अकोला जिल्हाधिकारी यांच्या मार्फत आम्ही निवेदन देऊन या घटनेचा निषेध केला. आम्ही राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांना मागणी करतो की अनिल मिश्रा आणि ज्या जाती अशी या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करतो. नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर, अख्ख्या देशभर हा निळा उद्रेक आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हा या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही इशारा देतो. या घटनेचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. महामानवाची प्रतिमा जाळणाऱ्याला देशद्रोह म्हणून घोषित करा, हे मागणी करतो. जय भीम, जय संविधान.